तुमच्या बापाची जागिरी नाही आहे इथला ओबीसी समाज, तुमच्या बापाची जागिरी नाही आहे इथला सर्वसामान्य समाज, इथला शेतकरी केलं, तुमच्या बापाला लोकसभेमध्ये पाठवलं, तुमच्या बापाला या महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री पद केलं, पण आम्ही काय पिढ्यानपिढ्या तुमची गुलामी करायला इथं बसलेलो नाही. ही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी आवडते. आणि या सर्कलमधून या ठिकाणी बजरंग बाप्पाला बहुमत मिळाल्याशिवाय राहणार नाही, असा शब्द मी तुम्हाला या सर्कलच्या महत्वाच्या गावामधून तय देतोय. बोलल्यासारख्या गोष्टी करता आलेले नाहीत. आणि पुन्हा एकदा त्या 10 वर्षानंतर सुद्धा आमच्या बीडच्या माननीय खासदार आणि त्यांच्या भगिनी माजी पालकमंत्री धनंजय मुंडे हे या ठिकाणी पुन्हा एकदा बीडकरांना आवाहन करतात की आम्हाला सहकार्य करा. मग ही परिस्थिती कुठेतरी बदलली पाहिजे. पिढ्यानपिढ्या तुमच्या हातामध्ये सत्ता देऊन सुद्धा पिढ्यानपिढ्या तुमच्या कुटुंबाला आम्ही मंत्रालय दिलं, तुमच्या कुटुंबाला आम्ही पालकमंत्री पद दिलं, तुमच्या कुटुंबाला आम्ही आमदार केलं, तुमच्या कुटुंबातल्या लोकांना आम्ही खासदार केलं. तुम्ही आतापर्यंत काय काम केलं म्हणून इथून पुढे तुम्ही काय दिवे लावणार आहेत, असा प्रश्न नाळवंडी सर्कलच्या वतीनं आणि इथल्या उपस्थित लोकांच्या वतीनं मी त्यांना या ठिकाणी करत आहे. धनंजय मुंडे साहेब सातत्यानं गेल्या वर्षी 5 वर्षापूर्वी धनंजय मुंडे काय म्हणत होते आणि आज त्यांच्या 5 वर्षानंतर त्यांचे स्टेटमेंट काय, त्या गोष्टीचा जर आपण अभ्यास केला तर खऱ्या अर्थानं आपल्या लक्षात येईल की धनंजय मुंडे साहेब कसं 5 मिनिटाला आणि 5 वर्षाला कसे बदलत आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की सर्वसामान्य माणूस आहे बजरंग बाप्पा सोनवणे, सर्वसामान्य माणसाचा आवाज तिथं लोकसभेमध्ये गेला पाहिजे म्हणून आपल्या बजरंग बाप्पाला तुम्ही निवडून द्या. 5 वर्षातला निधी सुद्धा, खासदार फंड सुद्धा या खासदारांना खर्चिता आला नाही आणि तुम्ही या लोकांना पुन्हा मतदान कशाला देता, असं 5 वर्षापूर्वी म्हणणारा माणूस आज त्यांच्या चमूमध्ये गेलेला आहे. ही गोष्ट आपल्याला लोकांना लक्षात आली पाहिजे. आणि सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा, शेतकरी पुत्र या ठिकाणी लोकसभेमध्ये गेला पाहिजे आणि बीड जिल्ह्यातल्या सगळ्या समस्या त्यांनी सोडवल्या पाहिजेत. यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र यायचं. फक्त मराठा समाज बाप्पासाहेबाच्या मागे नाहीये, फक्त कुठला एखादी ठराविक जात, कुठला ठराविक धर्म बजरंग बाप्पांच्या सोबत नाही, तर आम्ही साळी, माळी, कुणबी, तेली, वंजारी, धनगर हे सगळे लोक बजरंग बाप्पाच्या सोबत आहेत असं मी तुम्हाला सांगतो. तुमच्या बापाची जागिरी नाहीये इथला ओबीसी समाज, तुमच्या बापाची जागिरी नाहीये इथला सर्वसामान्य समाज, इथला शेतकरी तुमच्या बापाची जागीर नाही, इथला ऊसतोड मजूर तुमच्या बापाची जागीर नाही. जोपर्यंत तुमच्या बापावर प्रेम करायचं होतं तोपर्यंत इथल्या सर्वसामान्य माणसांनी जीव तोडून तुमच्या बापावर प्रेम केलं, तुमच्या बापाला लोकसभेमध्ये पाठवलं, तुमच्या बापाला या महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री पद केलं, पण आम्ही काय पिढ्यानपिढ्या तुमची गुलामी करायला इथं बसलेलो नाही. ही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी मला आवडते.
बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी दादासाहेब, सर्वसामान्य माणसाचा आवाज सातत्यानं बुलंद झाला पाहिजे, ही आम आदमी पार्टीची भूमिका आहे. सर्वसामान्य लोकांचा आवाज दाबण्याचं काम हे केंद्रातलं सरकार करताय, हे मोदी सरकार करताय आणि तो आवाज या ठिकाणी आम आदमी पार्टीच्या माध्यमातून आमचे तालुक्याचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष भीमराव कुटे, आमचे युवाचे जिल्हा संघटक प्रवीणजी, आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष दादासाहेब, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष अशोक येडे साहेब आणि आमचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी झटतायत, पूर्ण जिल्ह्यामध्ये ते फिरतायत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारचे आमचे नावंडीचे माजी सरपंच राधाकृष्ण मेत्रे यांची सुद्धा तळमळ आहे. पूर्ण सर्कल मधल्या गावातल्या प्रत्येक सरपंचाला, माजी सरपंचाला, सर्व कार्यकर्त्याला फोन करण्याचं काम या ठिकाणी आमचे सरपंच करतायत. दादासाहेबांची एकदम तळमळ आहे. दादासाहेबांची अतिशय चांगली पकड या सर्कलवरती आहे आणि या सर्कल मधून या ठिकाणी बजरंग बाप्पाला बहुमत मिळाल्याशिवाय राहणार नाही, असा शब्द मी तुम्हाला या सर्कलच्या महत्वाच्या गावामधून ताई देतोय. बोलण्यासारख्या गोष्टी बऱ्याच आहेत. मला कशाची अपेक्षा नाही. आम्हाला सर्वसामान्याचा आवाज संसदेत गेला पाहिजे, घुमला पाहिजे. या बीड जिल्ह्याची दुष्काळी परिस्थिती या ठिकाणी कुठेतरी सुधारली पाहिजे. आमच्या बीड जिल्ह्यामध्ये मोठमोठे सिंचन प्रकल्प आले पाहिजेत आणि बीड जिल्ह्याची जी ओळख झालेली आहे ऊसतोड कामगाराचा जिल्हा, ती ओळख पुसून निघली पाहिजे. याच्यासाठी आम्ही काम करतोय. याच्यासाठी बजरंग बाप्पाच्या आम्ही सोबत आहेत. एवढा सर्वसामान्य माणूस एक मोठा कारखाना उभा करतोय, ही गोष्ट काही कमी नाही. म्हणून आम्हाला बजरंग बाप्पावरती विश्वास आहे. विकास खेचून आणणारा माणूस आहे, विकास निधी आणणारा माणूस आहे. आमच्या शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. शिक्षण सभापती म्हणून बजरंग बाप्पांनी काम केलेलं आहे. त्यांच्या काळामध्ये कितीतरी जिल्हा परिषदेच्या शाळा सुधारल्या. जिल्हा परिषदेच्या शाळेची सुधारणा करण्याचं काम बजरंग बाप्पांनी ते या ठिकाणी सभापती असताना केलेलं आहे. म्हणजे जिल्ह्यामधल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करण्याचा अनुभव, काम करण्याची जबाबदारी ही बजरंग बाप्पा आपल्या खांद्यावर घेऊ शकतात असा विश्वास आम्हाला या ठिकाणी वाटतो. आणि प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांना सोबत घेऊन चालणारा एक सर्वसामान्य माणूस, लोकाभिमुख नेता, एक लोकनेता म्हणून बजरंग बाप्पाची ओळख गेल्या 5 वर्षात झाली. थोड्याहून उकले गेल्या वेळेस, यावेळेस थोड्याहून उकू देणार नाहीत आम्ही. यावेळेला बजरंग बाप्पा निवडून आल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असं या ठिकाणी तुम्हाला मी आवाहन करतो की सर्वांनी बजरंग बाप्पाला या ठिकाणी मोठ्या संख्येनं मतदान करून मोठ्या संख्येनं निवडून आणायचं आहे आणि रेकॉर्ड ब्रेक आपल्याला त्यांना लीड या ठिकाणी द्यायची आहे. घाटसावलीतल्या लोकांना, इथं जमलेल्या लोकांना मी विनंती करतो की आपल्याला कुणाची जात बघून, कुणाचा धर्म बघून, कुणाचा पक्ष बघून हे आपल्याला या ठिकाणी त्यांना विरोध करायचा नाही. तर बजरंग बाप्पा एक चांगला माणूस आहे, सर्वसामान्य माणूस आहे, शेतकऱ्याचा पुत्र आहे, शेतकरी म्हणून त्यानं जीवन जगलेलं आहे. त्यांचे वडील शेतकरी म्हणून काम करत होते. ते कुठल्या घराण्यातल्या मोठ्या नेत्याचे, पुढाऱ्याचे चिरंजीव नाहीत, पुढाऱ्याचा पुत्र नाही, म्हणून आपल्याला त्यांना सहकार्य करायचं आहे. आणि या ठिकाणी त्यांना या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे. मी सगळ्यांना म्हणेल रामकृष्ण हरी, तुम्ही म्हणा वाजवा तुतारी, सगळ्या बीड जिल्ह्यामध्ये ही क्लिप घुमली पाहिजे. रामकृष्ण हरी. आवाज नाही ना. ही अशी कशी वाजवून तुतारी? आणि प्रत्येकाच्या मोबाईलवर ही क्लिप गेली पाहिजे.